नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. मग येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजारभाव, हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कसे राहणार या ठिकाणी तुरीचे बाजारभाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजारभाव. मग येत्या 90 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजारभाव, या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आता बाजारामध्ये हळूहळू संथ गतीने तुरीची आवक वाढायला लागली. सध्याच्या कंडिशनला तुरीचा बाजारभाव बघितला तर तो हमी भाव 7550 रुपये प्रति क्विंटल याच्या खाली आहे. तुरीच्या बाजारभावातील हा दबाव या ठिकाणी द्योतक आहे की भविष्यात मागच्या वर्षी तुरीनं 12,000चा जो भाव दाखवला तो यंदाच्या वर्षी मिळण्याची शक्यता कमी आहे. मग येत्या 90 दिवसात तुरीचे बाजारभाव कसे बरे राहणार या प्रश्नाचं घेऊयात आता अचूक उत्तर. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत असेल की यंदाच्या वर्षी 14% तुरीची लागवड वाढली आणि वातावरण अनुकूल असल्यामुळं तुरीचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. यंदाच्या वर्षी तुरीचं उत्पादन हे 35 ते 36 लाख टन होण्याची शक्यता आहे व बाहेरील देशातून होणारी आयात 8 ते 9 लाख टन आणि एकंदर एकत्रित विचार केला तर 44-45 लाख टनांपर्यंत आपण पोहोचत आहोत आणि देशाची एकूण गरज ही 47 लाख टन आहे.
जर या गोष्टीचा या ठिकाणी आपण विचार केला तर 2 लाख टनांचा हा फरक आहे. हा फरक भविष्यात तुरीच्या भावामध्ये आपल्याला वाढ होण्यासाठी अनुकूल जरी असला तरी हा फरक फार कमी आहे. त्याच्यामुळे तुरीच्या बाजारभावातील तेजीसाठी वाट बघावी लागेल. तुरीचा जो बाजारभाव सध्या 7,500च्या खाली आहे तो आपल्याला येत्या 90 दिवसात 6,500पासून 7,500च्या दरम्यान दिसण्याची जास्त शक्यता आहे. याच्यामुळं 8,500 ते 9,000च्या बाजारभावासाठी तुम्हाला कमीत कमी जून महिन्याची वाट बघावी लागणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पैशाची आवश्यकता असेल तर घाबरून जाऊ नका. तुम्ही सरकारला 7,550 या हमी भावावर तुरीची विक्री करू शकता. पण एवढी गोष्ट खरी की तूर यावर्षी 10,000च्या वर जाईल याची शक्यता अजिबात नाही. म्हणून तूर विक्री करत असताना हाही विचार ठेवा की भविष्यात आपल्याला 5-6 महिन्यानंतर मिळणारा 8,500चा भाव परवडेल का सध्याच्या कंडिशनला 7,550 रुपये प्रति क्विंटल या दरावरती सरकारला तूर विकणं फायद्याचं. मग तुमचं मन व आर्थिक स्थिती जशी परवानगी देईल त्यानुसार आपण निर्णय घ्यावा, हीच आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात आता तुरीचे बाजारभाव कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.